नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर सिडकोच्या सव्वीस हजार सहाशे सदुसष्ट घरांची सोडत निघणार आहे, परंतु सिडकोच्या सोडतीची सात ऑक्टोबर ही जी तारीख ठरवण्यात आलेली आहे ती तारीख नक्की सात ऑक्टोबर राहील का पुन्हा बदलली जाणार? तर चला पाहूया सविस्तर माहिती. सिडकोच्या महामंडळाच्या बहुप्रतीक्षित सव्वीस हजार सहाशे सदुसष्ट घरांच्या महागृहनिर्माणाची सुरुवात प्रक्रिया सात किंवा आठ ऑक्टोबरला जाहीर करणार असल्याची सिडकोच्या विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे. शुक्रवारी या सोडतीचे सादरीकरण सिडकोच्या पणन विभागाने सिडकोच्या व्यवस्थापकीय संचालकासमोर केले. नुकत्याच झालेल्या सिडकोच्या संचालक मंडळाच्या बैठकीत ही सोडत प्रक्रिया सात ऑक्टोबरला राबविली जाईल असे सिडको अध्यक्षांनी जाहीर केले असले तरी सोडतीमधील ऑनलाईन प्रक्रियेत घरांचा राखीव प्रवर्गाची वर्गवारी आणि इतर काही तांत्रिक कामे अंतिम टप्प्यात असल्याने आठ ऑक्टोबरला विधानसभेची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी ही सोडत जाहीर करण्याचे उद्दिष्ट सिडकोच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिले गेल्याचे समजते. नवी मुंबईतील खारघर, मानसरोवर, कामोठे, खांदेश्वर, घनसोली, तळोजा अशा रेल्वे स्थानकाजवळ असलेल्या सव्वीस विविध ठिकाणी त्रेचाळीस हजार घरे बांधून तयार असल्याने ही सोडत सिडको मंडळ जाहीर करीत आहे. अकरा ते वीस मजल्यांपर्यंत आर्थिक दुर्बल उत्पन्न गट आणि अल्प उत्पन्न गटातील नागरिकांना पंतप्रधान आवास योजनेमध्ये या सोडतीमध्ये घर मिळणार आहे. सिडको मंडळाने पहिल्यांदा या सोडतीमध्ये प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या धोरणातून या सोडतीचे लाभार्थी ठरणार आहेत. यापूर्वी सिडकोच्या व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांना प्रसारमाध्यमावर दसऱ्याला म्हणजे बारा ऑक्टोबरला सोडत होईल असे जाहीर केले होते. सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट यांनी पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्यांदा दोन ऑक्टोबर ही तारीख जाहीर केली. त्यानंतर सिडकोच्या संचालक मंडळाच्या नुकत्याच झालेल्या बैठकीनंतर अध्यक्ष शिरसाट यांनी सात ऑक्टोबर ही तारीख जाहीर केली. मात्र शुक्रवारी सिडकोच्या पणन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या चर्चेत सोडतीची अंतिम तयारी झाली नसल्याने सात किंवा आठ ऑक्टोबर या तारखेची चर्चा आहे. याबाबत सिडको अध्यक्ष संजय शिरसाट यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रतिसाद मिळाला नाही. तर सोडतीदिनीच दरपत्रक पहिल्या सात मजल्यांवरील घराला कमी दर आणि त्यावरील मजल्यांसाठी प्रति चौरस फूट दहा रुपयांपासून ते चाळीस रुपयांपर्यंत दर आकारणी सिडको करणार आहे. मात्र हे दर आकारणी किती मजल्यांपर्यंत किती दर आकारले जाणार याचे दरपत्रक जे आहे ते सिडको सोडतीच्याच दिवशी जाहीर करेल.
सात ते आठ मजल्यांवरील घरांसाठी अधिकचा प्रीमियम भरण्याचा प्रयोग यापूर्वी व्हॅली शिल्प या बड्या गृहनिर्माणात सिडकोने केला होता. तर Cidco Lottery जी आहे ती नक्कीच सात तारखेला जाहीर होईल का याबाबत अजूनही थोडासा संभ्रम आहे. आणि जर आचारसंहिता लागू होण्यापूर्वी जर ह्यांना ही जी सोडत आहे ती जाहीर करायची असेल तर नक्कीच ही जी सोडत आहे ती दसऱ्याच्या आधीच यांना करावी लागणार आहे. तर नक्की तारीख कोणती येईल त्याबाबत नक्कीच आपण जर अपडेट आली तर त्यावर एक व्हिडिओ बनवू. सध्या तरी हीच माहिती मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.